तर ओबीसी आरक्षणाबाबत चर्चा करण्यासाठी हाकेंचं 6 जणांचं शिष्टमंडळ mumbai त सह्याद्री अतिथीगृहाकडे रवाना झाले आणि थोड्याच वेळात ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार. या शिष्टमंडळात दीपक बोऱ्हाडे, अशोक पांगारकर, रवींद्र खरात, विजय खटके, डॉक्टर अभय जाधव, सुभाष चाटे या सदस्यांचा समावेश आहे. ओबीसी आरक्षणासाठी Laxman Hake गेल्या 9 दिवसांपासून आमरण उपोषण करतात. सरकारच्या शिष्टमंडळामध्ये भुजबळ, पडळकर आणि मुंडे यांचा समावेश आहे आणि या शिष्टमंडळाशी हे 6 जणांचं हाके यांचं शिष्टमंडळ भेट घेणार आहे, त्यांच्यामध्ये चर्चा होणार आहे. नेमकी आता कशा पद्धतीने चर्चा होते आणि या चर्चेनंतर Laxman Hake यांचं उपोषण मागे घेतलं जात आहे का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर बैठकीत नेमकं कोण कोण असणार आहे पाहूयात. सरकारकडून पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, छगन भुजबळ हे चर्चेसाठी असतील. सोबतच अतुल सावे, गोपीचंद पडळकर, महादेव जानकर हे सुद्धा ओबीसी बैठकीत सहभागी होणार.
Zee 24 taas.